स्वागत आहे तुमचे Zingat Flavours मध्ये. आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील काही खास टिप्स. टिप नंबर एक, ज्यांची पचनशक्ती चांगली नसते त्यांनी ऊसाचा रस रोज प्यावा. नंबर दोन, हसा आणि निरोगी राहा. हसण्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह वीस टक्केने वाढतो, ताणतणाव कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टिप नंबर तीन, मसूर डाळ बारीक करून पेस्ट बनवा आणि त्यात मध मिसळून चेहऱ्यावर लावा आणि काही वेळाने धुवा. चेहऱ्यावरील डाग, पिंपल्स कमी होण्यास मदत होते. टिप नंबर चार, प्रवासाला निघण्यापूर्वी पुदिन्याची पाने खाल्ल्याने उलटी आणि मळमळ थांबते. टिप नंबर पाच, हळदीचे दूध प्यायल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर सहा, ज्यांचे वजन खूप जास्त आहे त्या महिलांनी रोज सकाळी लवकर उठून किमान अर्धा तास योगा करावा. तसेच आहारामध्ये पचायला हलके पदार्थ खावेत, ज्यामुळे तुमचे वजन तर कमी होईलच, तसेच सौंदर्य देखील खुलेल. टिप नंबर सात, चहाच्या अतिसेवनामुळे गॅस, ॲसिडिटी आणि हाय ब्लड प्रेशर यांसारख्या समस्या उद्भवू शकतात, म्हणून चहा कमी प्रमाणात प्यायला हवा. टिप नंबर आठ, चाळीशी नंतर देखील आपले सांधे आणि पाय मजबूत राहण्यासाठी आजपासूनच आपल्या आहारात रोज एक ग्लास दुधाचा समावेश करावा. दूध प्यायल्याने हाडांचे कॅल्शियम टिकून राहते. टिप नंबर नऊ, ओठ काळे झाले असतील तर बीटरूट किंवा गुलाब पाणी ओठांना लावा. ओठ गुलाबी आणि मुलायम होतील. टिप नंबर दहा, दुधासोबत आंबट, तिखट, मसालेदार पदार्थ खाऊ नका, यामुळे अनेक त्वचारोग होतात. टिप नंबर अकरा, दुधासोबत खजूर खाल्ल्याने मासिक पाळी नियमित होण्यास मदत होते. टिप नंबर बारा, खजूर आणि दूध पीसीओडीच्या समस्येपासून महिलांचा बचाव करते. टिप नंबर तेरा, कपालभाती नियमित केल्याने श्वसनासंबंधित आजार कमी होतात. टिप नंबर चौदा, नौकासन पोटाची चरबी कमी करते, वजन कमी करण्यास फायदेशीर आहे. टिप नंबर पंधरा, पद्महस्तासन केल्याने थकवा दूर होतो, वजन कमी होते, पाठीचा कणा लवचिक होतो. टिप नंबर सोळा, बालासन केल्याने शरीराची चरबी कमी होते, शरीर तंदुरुस्त होते. टिप नंबर सतरा, वजन वाढण्याची कारणे. एक, सकाळी नाश्ता न करणे.
दोन, दुपारी तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ झोपणे. तीन, पाणी कमी पिणे. चार, रात्री जेवण झाल्या झाल्या लगेच झोपणे. या सगळ्या सवयींमुळे वजन झपाट्याने वाढते, त्यामुळे या सवयी आताच बंद करा. टिप नंबर अठरा, ताप उतरण्यासाठी घरगुती उपाय. तुळस घालून केलेला चहा प्यायल्याने ताप लवकर उतरतो. टिप नंबर एकोणवीस, जर थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन ताप उतरतो. टिप नंबर वीस, डोके दुखत असेल तर चिमूटभर मीठ जिभेवर ठेवायचे आणि तीस सेकंदानंतर त्यावर एक ग्लास साधे पाणी प्यावे, याने डोकेदुखी लगेच थांबते. टिप नंबर एकवीस, ज्यांना पोट कमी करायचे आहे त्यांनी आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल गरम करून नाभीमध्ये सोडा, यामुळे पोट कमी व्हायला लागेल. टिप नंबर बावीस, कॅन्सर होऊ नये असे वाटत असेल तर हळद घेऊन त्यात एक थेंब पाणी सोडा. हरभरा डाळी एवढी छोटी गोळी तयार करा, त्यावर कोमट पाणी घ्या, यामुळे कॅन्सरपासून तुम्ही लांब राहता. टिप नंबर तेवीस, झोपताना नाभीमध्ये तूप किंवा मोहरीचे तेल घातल्यास शरीरातील उष्णता बाहेर पडते, त्यामुळे चेहऱ्यावर येणारे पिंपल्स, फोड सगळे नष्ट होतात. टिप नंबर चोवीस, तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर कडुलिंबाची पाने खा. तसेच कधीही तिखट, आंबट, गोड पदार्थ एकत्र खाऊ नका. तसेच आंबट फळे खाणे टाळा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.